नमस्कार, गोष्टीची स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आचार्य चाणक्य हे अतिशय विद्वान, धूर्त राजकारणी, अर्थशास्त्रात, समाजकारणात निपुण असे सम्राट चंद्रगुप्त मौर्याचे मुख्यमंत्री होते. चाणक्यांनी अनेक नीती म्हणजे सूत्रे सांगितली आहेत. यात चाणक्यांनी लोकांनी कसे वागावे याचे मार्गदर्शन केले आहे. यातील काही नीती या आयुष्यात सुखी आणि यशस्वी होण्यासाठी सांगितलेल्या आहेत, त्या आपण आज पाहूयात. पहिला आहे सकारात्मक राहा. आयुष्य म्हटले की संकटे, वाईट काळ येणारच. अशा वेळी आपल्या मनात नकारात्मक विचार येणे हे स्वाभाविक आहे. असे असले तरी चाणक्य नीतीनुसार वाईट काळात नकारात्मक विचार जरी मनात आले तरी अशा नकारात्मक निराशावादी विचारांना आपली कर्मे आणि विचारसरणी नियंत्रित करू द्यायची नाही. कठीण परिस्थितीत सुद्धा आशावादी आणि सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करायचा. दुसरे आहे धैर्य ठेवा. संकटात, वाईट काळात धैर्याने राहणे फार महत्त्वपूर्ण आहे. वाईट काळात घाईघाईने अविचाराने निर्णय घेण्याची शक्यता वाढते आणि आपण अजून जास्त संकटात पडू शकतो. अशा वेळी धैर्यपूर्वक परिस्थितीचा सामना करावा. तिसरे, विवेकबुद्धीने राहावे. विवेक किंवा सत्सद विवेकबुद्धी म्हणजे सत चांगले आणि असत म्हणजे वाईट यातील फरक ओळखणे. संकट काळात आपल्या भावना उचंबळून आलेल्या असतात, त्यामुळे भावनाच्या भरात चुकीचे निर्णय घेतले जातात. त्यामुळे संकट काळात विवेकबुद्धी शाबूत ठेवून निर्णय घ्यावेत. चौथा आहे आपल्या लोकांकडे मदत मागायला लाजू नये. ज्यांना आपण आपले समजतो त्या लोकांकडे मदत मागायला लाजू नये, कारण संकटात आपलेच मदतीला येतात. त्यांनी मदत करो अगर न करो तो त्यांचा प्रश्न आहे, पण कोणाकडेच मदत मागितली नाही तर आपले प्रश्न सुटणार तरी कसे? त्यामुळे संकटात मदत मागायला लाजू नये. पाचवा आहे योग्य कर्म करत राहावे. परिस्थितीशी हार न मानता आपले योग्य कर्म करत राहावे. योग्य कर्म केल्याने हळूहळू आपला आत्मविश्वास वाढतो आणि संकटातून बाहेर येण्यास मदत होते. सहावं आहे आरोग्याची काळजी घेणे. वाईट काळात आपले आपल्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष होते आणि आपल्या आरोग्याची हेळसांड होते. धन संपत्ती ही आपण गेली तरी परत मिळवू शकतो, परंतु आपली तब्येत जर ढासळली तर पूर्ववत व्हायला वेळ लागतो किंवा आरोग्याचे कायमचे नुकसान होते. म्हणून वाईट काळातही आपल्या आरोग्याची जमेल तशी काळजी घ्यावी. संतुलित आहार, पुरेशी झोप आणि योग्य व्यायाम करावा. सातवा आहे आध्यात्मिकतेकडे वळावे. संकट काळात शरीराच्याही आधी मन कमकुवत होते, निराशावादी विचार मनात घर करतात. अशा वेळी ध्यानधारणा, योग, प्रार्थना इत्यादी गोष्टी मानसिक शांतीसाठी उपयुक्त ठरू शकतात. म्हणून संकट समयी जरूर आध्यात्मिकतेकडे वळावे. आठवा आहे वेळेचे महत्त्व जाणावे.
संकट काळात वेळेचे महत्त्व खूप वाढते. जितक्या लवकर आपण संकटातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू तेवढी लवकर आपण वाईट परिस्थितीवर मात करू शकतो. म्हणून संकट काळात वेळ वाया न घालवता वेळेचे महत्त्व लक्षात घेऊन प्रयत्न करावा. नववे आहे आपल्यातील शक्तीचा उपयोग करावा. आपल्यातील विकनेसेस म्हणजे दुर्बल स्थाने आणि स्ट्रेंथ्स म्हणजे आपली शक्तिस्थाने, आपले सामर्थ्य जर आपल्याला माहिती असेल तर संकट काळात याचा आपल्याला उपयोग होतो. यासाठी आपल्यातील दुर्बल स्थाने, दोष, सामर्थ्य आपल्याला माहिती हवेत, म्हणजे त्याचा योग्य वेळी उपयोग करता येतो. दहावे आहे धैर्य आणि समतोलपणा. संकट काळात मनुष्याने हिंमत हारता कामा नये. धैर्याने संकटाचा मुकाबला करावा. धैर्य दाखवून समतोलपणे निर्णय घेतल्याने संकटातून लवकर बाहेर यायला मदत होते. तर ह्या चाणक्यनीती जर आपण आपल्या आयुष्यात अवलंबल्या तर आपले आयुष्य सुखी आणि यशस्वी होण्यासाठी नक्कीच मदत होते. धन्यवाद. तर आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि गोष्टीची स्टोरी या यूट्यूब चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.